राष्ट्रमाता जिजाऊ जयंतीनिमित्त सर्व देशातील नागरिकांना आमच्या सर्व परिवारातर्फे सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आमचा या जिजाऊ चौकातील जिजाऊ रिक्षा स्टँड मागच्या 25-30 वर्षापासून आम्ही सातत्याने न चुकता वर्षभर भेटो ना भेटो, पण या दिवशी आम्ही सर्व मित्रपरिवार नक्की या दिवशी कुठं कोणी असलं तर या दिवशी इथे येऊन मासाहेबांची जयंती याच उत्साहाने साजरी करतो. जो आदर्श मासाहेबांनी आपल्याला सर्वांना दिला त्यावर कुठेतरी आपण चाललं पाहिजे, ही प्रेरणा आम्ही या ठिकाणी घेऊन नंतर येणाऱ्या पुढच्या वर्षाची जयंती मासाहेबांची कधी येते त्याची वाट पाहत असतो. या भागामध्ये लवकरच आपण या चौकामध्ये मासाहेबांचा पुतळा आपण लवकरात लवकर करण्याचा प्रयत्न चालू आहे. येणाऱ्या काळामध्ये नक्कीच या चौकामध्ये मासाहेबांचा पुतळा देखील आम्ही सर्व या भागातील नागरिक असो, राजकीय पुढारी असो, सर्वांच्या सहकार्याने आम्ही करण्यासाठी प्रयत्न करतोय आणि ते नक्की करूच असं आश्वासन पण देतो आणि सर्वांना पुन्हा एकदा जिजाऊ जयंतीच्या शुभेच्छा पण देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रथमतः आपल्या सर्वांना राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ जयंती निमित्तानं मी खूप खूप शुभेच्छा देतो व दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील संपूर्ण महाराष्ट्र नव्हे, महाराष्ट्राच्या बाहेर देखील अनेक ठिकाणी विविध प्रकारे जयंती मोठ्या उत्साहात साजरी होत आहे. आपल्या हडको परिसरात तर दरवर्षी रक्तदान शिबिर असेल, टू व्हीलर रॅली असेल, विविध ठिकाणी पूजन असेल, हे नेहमीच सुरू असतं आणि हे सुरू अखंड हे जोपर्यंत चंद्रसूर्य आहे तोपर्यंत ही जयंती उत्सव हा साजरा होत राहणार आहे, हे मी आपल्याला सांगायला हे काही आपल्यासाठी नवीन नाही. तसेच आपल्या सर्वांच्या सहकार्याने, आशीर्वादाने या भागामध्ये इथे महानगरपालिकेकडनं आपल्याला जे काही कामं करून घेण्यात आले, ज्यांनी आपल्या या जिजाऊ चौकाचं जे नाव आहे याला शोभेल असं इथं सिमेंट रोड असेल, डिवायडर असेल व आपण ज्याच्यावर आता उभे आहेत हे पेवर ब्लॉक देखील महानगरपालिकेकडनं करून घेण्यामध्ये आपल्या सर्वांच्या सहकार्यानं आम्हाला देखील यश आलेलं आहे. त्याचं देखील आम्हाला हे आम्हाला भाग्य लाभलेलं आहे असं म्हणायला हरकत नाही. असो, अशा जे जे काय कामं असतील, आत्ताच वक्त्यांनी सांगितल्याप्रमाणे की ते पुतळा करणं आवश्यक आहे आणि त्याच्यासाठी आमच्या वतीने जे जे मदत लागेल, आवश्यकता पडल्यास आम्ही देखील ती सर्व काही जे जे आपल्याला करता येईल ते आपण 100% प्रयत्न करू, हे या प्रसंगी मी एक वचन देतो. व परत एकदा आपल्या सर्वांना मा जिजाऊ यांच्या जयंतीनिमित्ताने खूप खूप शुभेच्छा देतो व थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.